नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवते ब्रेड पुडला, चीज ब्रेड पुडला. तर कसा बनवते, कशा पद्धतीने बनवते तो बघा. तर इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. यात तांदळाचं पीठ वगैरे कुठलंही पीठ ॲड करायचं नाही आहे, फक्त चण्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यात मिरची पावडर टाकली आहे मी, थोडी थोडी करून टाकत होती, म्हणजे तरी साधारण 1 चमचा तरी टाका आणि अर्धा चमचा हळद. हे टाकल्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची, त्याने अजून छान असं त्या बॅटरमध्ये जर टाकलं तर छान असं ते ब्रेड पुडला जो बनवणार आहे त्याला छान अशी टेस्ट येते. तर त्यामुळे काळी मिरी पावडर टाकायची. मी रेडीमेड पॅकेटमधली टाकते, तुमच्याकडे जर घरी बनवलेली असेल तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे बॅटर जसं आपण पातळच मीडियम असं ठेवायचं आहे की आपण ते ब्रेड डीप करू शकतो त्यामध्ये, एकदम घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं, एकदम पातळ नाहीतर होऊन जाणार. त्यामुळे थोडं पाणी टाकलं की पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि कशा पद्धतीने की कसं ठेवायचं आहे, एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम घट्टही नाही, अशा पद्धतीने ठेवायचं आहे. एकदम थोडं थोडं पाणी टाकून या पद्धतीने मी बॅटर रेडी केलेलं आहे बघा. आपण भजीला जसं वापरतो ते एकदम घट्ट असतं, पण त्या पद्धतीने न ठेवता मीडियम ठेवायचं. कांदा टोमॅटो इथे मी कट करून घेतलेलं होतं. हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं कट करून घेतलेलं आहे मी आणि ते नंतर टाकायचं आहे. आता एक ब्रेड मी त्या बॅटरमध्ये, चण्याच्या पिठाच्या बॅटरमध्ये डीप केला पूर्ण ब्रेड, याची काट वगैरे काढायची गरज नाही आहे. आणि पुन्हा त्याच बाजूला एक दुसरा ब्रेड लावलेला आहे. दोन्ही असे साईड साईडला चिपकूनच लावायचे, म्हणजे आपल्याला पलटी करायला व्यवस्थित ते एकसाथ एकत्र चिपकले जातात आणि पलटी होतात व्यवस्थित. तर आता मी इथे कांदा टोमॅटो एकदम बारीक कापून घेतलेले ते टाकून घेते.
व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोने छान टेस्ट येते. शिमला मिरची जर तुमच्याकडे असेल किंवा अजून व्हेजिटेबल्स जरी असतील, गाजर असेल तर ते सुद्धा टाकू शकता, फरसबी असेल तेही टाकू शकता. मिक्स टाकाल तरी काही हरकत नाही आहे, पण आता मी फक्त कांदा टोमॅटोचंच बनवते. हिरवी मिरची चॉप केलेली होती ती टाकली आणि कोथिंबीर टाकली. आणि आता हे पलटी करायचं आपल्याला. मीडियम फ्लेमवरच करायचं, फास्ट फ्लेम केली तर ब्रेड एकदम एकदमच करपेल, असं जळून जाईल, काळपट होईल. हे बघा, मी एकदम लो फ्लेमवर ठेवल्यामुळे एकदम व्यवस्थित फ्राय झालेलं आहे एक साईड आपली ब्रेडची. आणि कांदा टोमॅटोची जी बाजू आहे ती आता आपण पलटी केलेली आहे, तीसुद्धा 5-7 मिनटं चांगली व्यवस्थित लो फ्लेमवर ठेवायची, म्हणजे कांदा टोमॅटो आपला एकदम जळून जात नाही आणि व्यवस्थित फ्राय होतो आणि ब्रेडसुद्धा छान फ्राय होतात. तर आता मी इथे वरतून टाकलेलं आहे बटर. बटर अजून तुम्ही साईडलासुद्धा टाकू शकता, मी वरतून टाकलं आहे. आणि त्यानंतर आता मी यात चीज किसून टाकणार आहे. चीज टाकल्यामुळे काय होतं, छान अशी टेस्ट येते त्याला आणि खूप मस्त लागतं. यात तुम्हाला अजून एक्स्ट्रा जिरा पावडर किंवा अजून काही टाकायचं असेल, मीठ टाकायचं असेल, काळं मीठ, काळी मिरी पावडर अजून टाकायची असेल तरी तुम्ही वरतून चीज टाकल्यानंतर वरतून टाकू शकता, किंवा पिझ्झा हब्स वगैरे जे असेल तुमच्याकडे ते सुद्धा टाकू शकता. मी एकदम सिंपल बनवते. लहान मुलांनासुद्धा या पद्धतीने द्या, फक्त हिरवी मिरची स्किप करा, मिरची टाकू नका आणि सिंपल असं या पद्धतीने बनवा. त्यांनासुद्धा, लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल हे. तर हे चारी बाजूने काटसुद्धा मी चांगले फ्राय करून घेते. आणि अशा पद्धतीने आपला हा चीज ब्रेड पुडला रेडी झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एकदम छान पद्धतीत मस्त असा फ्राय होतो. फक्त गॅसचा फ्लेम थोडा मीडियमच ठेवायचा, एकदम हाय करायचा नाही. त्यामुळे काय होतं, पटकन ब्रेडसुद्धा जळून जातात आणि मग सगळी करपल्याची अशी टेस्ट येते, कडू कडू टेस्ट येते. तर या पद्धतीने मस्त चीज टाकलेले आहे, ते चीजसुद्धा मेल्ट झालेलं आहे छान. आणि असे मी ते 2 ब्रेड एकावर एक टाकलेले आहेत, त्याचे मी असे 4 पीस केलेले आहेत या पद्धतीने. आता हे मिस्टरांना सकाळी कामाला जाण्याची घाई, त्यामुळे मी त्यांना सकाळचा नाश्ता देते.
या पद्धतीने मस्त झालं आहे बघा, चीजसुद्धा मस्त मेल्ट झालेलं आहे आणि खूप छान टेस्ट येते. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतं हे. हे आपण डीप फ्राय करतो, पॅटीस जसं बनवतो, तर ते न करता तुम्ही हे शॅलो फ्राय करून असं छान असं अशा पद्धतीने सिंपल, साध्या सिंपल पद्धतीत बनवा. बघा खूप मस्त लागतं, ट्राय करून बघा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. बाय सर्वांना.